सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
रेल्वे प्रशासनाच्या वतीनं प्रवाशांच्या हितार्थ वारंवार उद्घोषणा करण्यात येतात की चालत्या गाडीतून उतरू नये, चढू नये अथवा गाडीच्या पायदानावर प्रवास करू नये. असं करणं धोकादायक आहे. मात्र अनेक प्रवाशी या सूचनेकडे पूर्णतः दुर्लक्ष करतात. हाच त्यांचा दुर्लक्षपणा एक दिवस त्यांच्या जीवावर बेततो. अशीच घटना अकोला रेल्वे स्थानकावर सोमवारी सकाळी घडली आहे. अकोला रेल्वे स्थानकावर सोमवारी सकाळी रेल्वे सुरक्षा बलाचे जवान विनोद जटाले यांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे एका प्रवाशाचे प्राण वाचलेत. तर विनोद जटाले या प्रवाशाकरिता देवदूत बनूनच आले असावे असं चित्र यावेळी दिसून आलंय. ही घटना सोमवारी सकाळी प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर सकाळी पावणे पाच वाजेच्या दरम्यान घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अकोला रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर नागपूर superfast एक्सप्रेस ही रेल्वेगाडी बारा ऑगस्ट रोजी सकाळी पावणेपाच वाजेच्या सुमारास अकोला रेल्वे स्थानकावर दाखल झाली. गाडीतील प्रवासी बाळकृष्ण इंगळे हा पुण्यावरून अकोला येथे आल्यानंतर चालत्या गाडीतून उतरत असताना त्यावेळी त्या प्रवाशाचा पाय निसटला आणि तो चालत्या गाडीखाली कोसळणार एवढ्यात प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर ड्युटीवर असलेले रेल्वे सुरक्षा बलाचे जवान विनोद जटाले यांनी मोठ्या चपळतेने झेप घेऊन त्या प्रवाशास बाहेर खेचून काढलाय. त्यामुळे प्रवासी बाळकृष्ण इंगळे हे बालंबाल बचावलेत. आरपीएफचे जवान विनोद जटाले यांनी दाखवलेल्या धाडसी कार्याचं मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातून कौतुकाचा वर्षाव सर्वदूर होत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.